हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ आहे गावाकडचा. तर गावाकडं आम्ही आलो आहोत आणि हे आहे मामाचं घर. मामाच्या घराचं गेट आम्ही लावत आहे आणि अनुश्री बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होती. वाटेतच पूर्ण गाड्यांनी भरलेली रस्ता असतो आणि तिला बाहेर गेली तर भीती वाटते, म्हणून मी पूर्ण गेट लावून घेतला होता आणि तिला अंगणामध्ये खेळायला सोडलं होतं. अंगणाच्या मध्यभागीच पारिजातकाचं मोठंच्या मोठं झाड आहे आणि त्या पारिजातकाच्या झाडांच्या फुलांचा सडा संपूर्ण अंगणामध्ये पसरला होता. श्रीलाही खूप आवडत होता सडा आणि ती त्या सड्यातली खूप सारी फुले वेचून अंगणामध्ये असणाऱ्या तुळशी वृंदावनला ती फुले वाहत होती. मी तिला शिकवलं होतं की पारिजातकाच्या फुलांच्यापासून कशा पद्धतीनं रांगोळी काढता येते. तर पारिजातकाच्या फुलांचे देठ जो असतो केशरी कलरचा, तो वरती करून तुम्ही स्वास्तिक, ओम किंवा शुभचिन्ह कोणतेही काढू शकता. रांगोळी खूपच रेखीव दिसते आणि ही रांगोळी तुम्ही जर तुळशी वृंदावनाच्या इथं काढली तर खूपच छान दिसते. हे तुळशी वृंदावन अगदी अंगणाच्या कडेला आणि दरवाजाच्या समोर आहे. श्री छानशी खेळते आहे वृंदावनाबरोबर आणि ही जी संस्कृती आहे ती फक्त आपल्याला खेडेगावातच पाहायला मिळते की तुळशी वृंदावन आणि त्याभोवती फेऱ्या मारण्यासाठी जागा. छोट्याशा फ्लॅटमध्ये ही सगळी सुखे कधीच मिळत नाहीत आणि मुलांनाही त्या सुखाचं सुख काहीच अनुभवता येत नाही. तर छानशी ही तुळशीच्या भोवत्याने ही पारिजातकाच्या फुलांचा मस्त अशी सडा घालते आहे आणि सडा घालत असताना तिला खूप मजा वाटते की ही वेगळी काहीतरी मऊ मऊ अशी लुसलुशीत फुले आहेत. तर ही मधी मधी हसत असते आणि तिलाही बरं वाटतं की हां बाबा, आपण वेगळ्या वातावरणात आलो आहोत. तो थोडाफार पाऊस चालू असल्यामुळे सगळीकडे हिरवाई पसरली आहे आणि अंगण कसं हिरवंगार झालेलं आहे. हा आमचा शेरा. शेरा खूपच गोंडस आहे. हा शेरा इतका छान दिसतो आणि हा कधीच कुणाला चावत नाही किंवा भुंकण्याचा अजिबात प्रश्नच येत नाही. खूप चांगला आणि माणसाळू हा शेरा आहे. ह्याचं नावच शेरा आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की शेरा शेरा काय चालला आहे. तर ही छानसं अंगण आणि अंगणामध्ये श्री खेळत होती आणि खेळताना अंगणाची जी शोभा आहे ती खूपच छान दिसत होती. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर ह्या अंगणातल्या सड्यातली फुले बघा किती छान दिसत आहेत. तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि पूर्ण घराचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.